नमस्कार, मी Astro Smita Giri. कालसर्प योगाच्या सिरीजचा आपण विचार करतोय. म्हणजे अगोदर कालसर्प योग म्हणजे काय हे पाहिलं, त्याच्यानंतर कालसर्प योगातला अनंत कालसर्प योग हा पहिला पाहिला. आता आपण दुसऱ्या कालसर्प योगाकडे म्हणजे कुलीक कालसर्प योगाकडे, कारण हे सगळी नागांची नावं आहेत बा. कालसर्प योग म्हणजे का सापाच्या मुखामध्ये जे ग्रह जातात त्याला कालसर्प योग. म्हणजे एकशे ऐंशी डिग्रीवर राहू केतू असताना त्याच्या पूर्ण विळख्यामध्ये जेव्हा सगळे ग्रह येतात आणि दुसरी बाजू कंप्लीट ब्लँक असते, तिथे एकही ग्रह नसतो, त्यावेळेस त्याला आपण कालसर्प योग म्हणतो. हे आपण विस्तृतपणे अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे पहा. आता कालसर्प योगाचं भाकीत करायचं झालं तर काय म्हणता येईल आपल्याला? एखाद्या गाण्याला गाण्याला जुंपलेल्या बैलाप्रमाणे ध्येयाने प्रेरित होऊन कर्माच्या चौकटीत जो माणूस अडकतो त्याला कालसर्प योग, आणि त्याचे फलित म्हणून इतिहासात त्यांचं ना त्यांच्या कर्माचं आणि त्यांचं नाव सुवर्ण अक्षरांनी नोंदवलं जातं. परंतु हे करताना त्यांचे कर्म त्यांना आकाशा एवढ्या उंचीवर नेऊ शकतं किंवा पाताळातही ढकलू शकतं. म्हणजे कालसर्प योगाचे हे दोन टोकाचे योग, टोकाची फलनिष्पत्ती मिळते पहा. सावरकरांसारख्या योग्याची आणि टिळका लोकमान्य टिळकांसारख्या गणितज्ञाची जर कुंडली आपण पाहिली तर या योगाचं बाकीत आपल्याला योग्य पद्धतीने आणि अशी असंच करावं लागेल. म्हणजे इतिहासात त्यांचं नाव आज किती अजरामर झालेलं आहे. त्यांनी स्वतःला खरोखरच गाण्याच्या बैलाला झुंपल्यासारखं काम केलेलं आहे आणि ते कर्माच्या चौकटीत राहून ते त्यांनी पूर्ण केलं आहे आणि त्याचं फलित म्हणून त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांची कीर्ती ही आकाशा एवढी उंच राहिली आणि ती अजूनही चालत राहिलेली आहे. कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. आता कुलीक कालसर्प योगाचा विचार करताना तुमच्यासमोर राजेश पायलटांची कुंडली मांडलेली आहे पहा. त्याच्यामध्ये हा कुलीक कालसर्पयोग द्वितीय आणि अष्टम या स्थानातून झालेला आहे. आता मागच्या वेळेस आपण अनंत कालसर्प योग लग्न आणि सप्तमवरनं पाहिला. आता हा द्वितीय स्थान, द्वितीय स्थानावरनं आपण काय काय बघतो? कुटुंब बघतो, धन बघतो, घरातले लोक बघतो, घराण्याचं नाव बघतो, घराण्याची संपत्ती बघतो आणि इझी मनी बघतो. तर राजेश पायलटांच्या धनस्थानामध्ये राहू आहे, मिथुनेचा राहू आहे, म्हणजे तो उच्च आहे आणि तो एकटाच आहे पहा.
आणि अष्टमामध्ये केतू आहे. मृत्युतुल्य वेदना देणाऱ्या भावामध्ये केतू आहे आणि त्या या सगळ्या ॲक्सिसच्या बाजूनी सगळे ग्रह पडलेले आहेत. मग जेव्हा हे सगळे ग्रह विराजमान झालेले आहेत तेव्हा आपण त्यांना कुलीक कालसर्पयोग असं म्हणू शकतो. मग हा कालसर्पयोग धनस्थानातून झालाय आणि राहू ज्या वेळेस एकटा असतो तेव्हा तो छत्रचामर योग देतो. म्हणजे सुरुवातीला जरी कितीही दारिद्र्यात माणूस असला तरी सुद्धा त्याची कीर्ती दिगंत होते, त्याच्याकडे धनदौलत आणि नाव लौकिक एवढ्या मोठ्या प्रमाणात होतं की बास. पण अष्टमामध्ये केतू आहे. मग अष्टमामध्ये मृत्युतुल्य वेदना म्हणजे ते ॲक्सिडेंटचं स्थान आहे, धन कोणाच्या तरी मृत्यूमुळे मिळालेलं धन आहे, म्हणजे दुःखातून जे धन मिळतं, मग भले कष्ट करून दुःख मिळतं किंवा एखाद्याच्या मृत्यूपत्राने किंवा मृत्यूनंतर घराण्याचं जे धन मिळतं त्याला अष्टम स्थान, म्हणजे मृत्युतुल्य वेदना होऊन त्यातून जे धन उत्पत्ती होते त्याला आपण अष्टम स्थान असं म्हणतो. मग तिथे केतू विराजमान आहे. तर राजेश पायलटांच्या पत्रिकेमध्ये आपण बघताना सुरुवातीला कुटुंबाच्या प्राथमिक अवस्थेमध्ये राजेश पायलट हे अतिशय गरीब घराण्यातले होते आणि त्यांचं नावही वेगळं होतं आणि ते त्यांच्या मामाच्या घरी गोठ्यामध्ये काम करून गायींना म्हशींना चारा घालून तो चारा आधी लोकांनी कापलेला चारा गोळा करून पोत्यात भरून ते आपल्या गोठ्या मामाच्या गोठ्यात आणायचे. तिथे तो गाई गुरांना चाव चारा खाऊ घालायचे आणि त्या चाऱ्या खाऊ घातल्यानंतर जे दूध येईल ते दिल्लीतल्या सगळ्या मंत्र्यांचा जो एरिया होता त्या किंवा क्लास वन ऑफिसर जिथे राहत होते त्या एरियामध्ये जाऊन घरोघरी ते दूध देत होते. ज्यावेळेस ते हे दूध देत होते त्यावेळेसच त्यांच्या स्वप्नांच्या म्हणजे राहूनी त्यांना इतकी मोठी स्वप्न दाखवली की आज ज्या घरांमध्ये आपण दूध देतोय त्याच घरांमध्ये ते घर आपलं असेल, हा विचार तेव्हा त्यांच्या डोक्यामध्ये आला आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यातल्या संघर्षाला जास्तीत जास्त तोंड देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सुरुवातीला ते लोकांचे मागून कपडे घालत होते आणि प्रा ग गव्हर्नमेंटच्या ज्या शाळा होत्या त्यामध्ये त्यांचं शिक्षण झालं. म्हणजे आपण जे म्युन्सिपाल्टीच्या शाळा म्हणतो त्यासारख्या शाळांमध्ये हे शिक्षण घेऊन त्यांनी आपल्या शिक्षणाला जास्तीत जास्त उजाळा आणला. कारण पंचम स्थानामध्ये त्यांच्या गुरु आहे पहा, म्हणजे गुरु हा सृजनशीलता आणि वेगवेगळ्या गोष्टींमध्ये ज्ञान मिळवण्याची लालसा उत्पन्न करतो आणि त्याच्यासाठी कितीही श्रम मिळाले तरी ते सहन करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये असते. कारण हे कोणस्थान आहे, कोणस्थान ही लक्ष्मीस्थान आहे. म्हणजे जितके जास्त श्रम करा तितकं जास्त पैसा मिळणार आहे. आणि कन्या राशीमध्ये शुक्राबरोबर हा गुरु विराजमान झालाय, म्हणजे दैत्यगुरु आणि देवगुरु हे एकत्र आहेत पहा. म्हणजे दैत्यगुरूंनी त्यांच्यामध्ये चिकाटी आणि येणाऱ्या परिस्थितीला निर अगदी निर्डावलेपणाने फेस करणं हे त्यांना शिकवलं आणि त्यातून त्यांनी जास्तीत जास्त सक्सेस मिळवलं. सप्तम षष्ठामध्ये त्यांच्या चंद्र आणि रवी आहे, म्हणजे हा ग्रहण योग झाला. परत इथे रवी नीचेचा झाला, त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय विपन्नावस्थेमध्ये त्यांचं आयुष्य त्यांना घालवावं लागलं आणि आपल्या स्वतःच्या घरात न राहता मामाच्या घरात राहून कष्ट करून त्यातून त्यांनी स्वतःचं शिक्षण मिळवलं. आणि कॉलेजमध्ये जेव्हा गेले त्यावेळेस एन सी सीमध्ये फुकट ड्रेस मिळायचा. मग रोजच्या ड्रेसची जोडी जर फुकट मिळत असेल तर आपण एन सी सीमध्ये गेलं पाहिजे असं त्यांना वाटलं. आणि एन सी सीमध्ये गेल्यानंतर तिथल्या शिक्षणाने आणि तिथे येणाऱ्या अधिकाऱ्यांकडे पाहून हे शिस्तीचं आणि कष्टाचं जीवन त्यांनी अगदी जवळून बघितलं आणि त्यांना मिलिटरीमध्ये जायचा ध्यास झाला. कारण त्यावेळेस एक कर्नल त्यांच्या ट्रूपला व्हिजिट करायला आले. त्या कर्नलच्या छातीवर असणारे मेडल आणि स्ट्रिप्स पाहून त्यांनी त्यांच्या मित्राला सांगितलं की मिलिटरीमध्ये जाऊन एक दिवस मी असाच मोठा हुद्दा मिळवणार आहे. म्हणजे कष्टाला या राजेश पायलट कधीच घाबरले नाहीत. म्हणजे जरी ग्रहण योग होता तरी अथक परिश्रम आणि चिकाटी यांनी त्या सतत सातत्य ठेवलं आणि ते मिलिटरीमध्ये भरती झाले आणि पायलट झाले. पायलट झाल्यानंतर त्यांनी युद्धामध्ये भाग घेतला, बॉम्ब टाकले, तेव्हा इतकं धाडस आणि धडाडी दाखवली. पण एक दिवस त्यांच्या मनामध्ये आलं की आपण इथे राजीनामा देऊन आपण मंत्री व्हावं, म्हणून ते तिथे राजीनामा देऊन दिल्लीमध्ये आले आणि सगळ्या नेत्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं. त्यावेळेस ते इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्या सहवासात आले आणि त्यांनी आपला मानस सांगितला की बागपतमध्ये मला उमेदवार म्हणून उभं राहायचंय. त्यावेळेस बाग बागपतमध्ये इतकी वाईट अवस्था होती की इलेक्शनच्या वेळेस खूप खून खराबा व्हायचा. त्यावेळेस त्यांना बाकीच्या सगळ्या राजकारण्यांनी सांगितलं की इथे उभं राहून जिंकून येणं कदापिही शक्य नाही, पण तरीसुद्धा जिथे संघर्ष तिथे राजेश पायलट. मग त्यांनी त्या मतदारसंघामध्ये फिराय जेव्हा प्रचारासाठी गेले तेव्हा त्यांच्या कानावर ही कुजबूज आली की कोणीतरी पायलट येणार आहे. मग त्यांनी आपलं नाव बदललं आणि राजेश पायलट केलं पहा. आणि हेच नाव पुढे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्यांना जे राजकारणामध्ये मंत्रिपद मिळालं तिथे ते त्याच नावाने सगळीकडे प्रचलित झाले. धनातल्या राहूने त्यांना छत्रचामर योग दिला. म्हणजे गोठ्यामध्ये काम करणारा मुलगा तो आपल्या कर्तृत्वाने, कष्टाने, चकाटीने, सातत्याने यश मिळवून, कीर्ती मिळवून केंद्रीय मंत्रिपदामध्ये स्थान मिळवण्या इतका मोठा झाला. ही त्यांची कुंडली पाहिल्यानंतर आपल्याला सहज जाणीव होते. पण अष्टमातल्या केतूंनी त्यांचा घात केला, कारण अष्टमामध्ये जो केतू आहे त्याने ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा मृत्यू झाला. तर असा हा कुलीक कालसर्पयोग नक्कीच आलेला आकाराला त्याचं फळ दिल्याशिवाय राहत नाही. जसं राहूचं मिथुनेतलं उच्चीचं फळ दिलं, त्याचप्रमाणे धन धनुराशीमधलं केतूचंही फळ तितक्याच उच्चीचं दिलं की जे दुःखद होतं, पण तरीसुद्धा हा कालसर्पयोग जास्तीत जास्त लक्षात राहण्यासारखा झाला. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण कालसर्प योग आहे म्हणतो त्यावेळेस, कारण अगोदरच्या कालसर्प योगामध्ये राहूची चांगली फळं मिळाली नव्हती पहा, पण इथे एकटा राहू आहे त्याच्यामुळे तो छत्रचामर योग मिळाला आणि सक्सेसही तितक्याच उच्च प्रतीचं मिळालं. तर कालसर्प योग हा आकाराला आल्यानंतर त्याचं फळ दिल्याशिवाय राहतच नाही. मग ते कदाचित सुखाच्या शिखर शिखरावर नेऊन बसवेल किंवा पाताळामध्ये गा पूर्ण पाताळा रसातळाला नेईल, अशा सारखी फळं हे कालसर्प योग देतात आणि आपण कुंडल्यांमधून ते अनुभवतो. जर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअरही करा. आणि जर काही शंका असतील या कालसर्प योगांबद्दल तर खाली दिलेला फोन नंबर आहे आणि तुम्ही मेसेज करू शकता. त्या मेसेजला आमची टीम नक्की उत्तर देईल. धन्यवाद.